AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील गोराणे येथील जिल्हा परिषद शाळेचा परिसर उत्सवाच्या रंगात न्हावून निघाला होता. माजी विद्यार्थी, शिक्षक आणि गावकऱ्यांनी एकत्र येऊन साजरा केलेला स्नेह मेळावा म्हणजे गौरव, कृतज्ञता आणि शाळेवरील प्रेमाचा अनोखा संगम. या कार्यक्रमाचे आयोजन ओमकार पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांच्या संकल्पनेतून व गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे, केंद्रप्रमुख अरुण वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शाळेचे माजी विद्यार्थी आणि माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय देसले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली, तर स्वागतगीत शिक्षक किरण अहिरे यांनी सादर करून वातावरण भारावून टाकले. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले आणि शाळेच्या विकासाची नवी बीजे रोवली गेली. माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या परिश्रमाची आणि शाळेच्या प्रगतीची मुक्तकंठाने प्रशंसा केली. सरपंच दिनेश देसले, ग्रामपंचायत सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर देसले आणि सदस्य माधुरी भामरे यांच्यासह शाळा समितीने आयोजनाचे काम बघत कार्यक्रम अधिक रंगतदार केला. या स्नेह मेळाव्यात शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थ्यांनी जणू उघड्या मनाने देणग्या दिल्या. पांडुरंग देसले यांनी 1 लाख रुपये, तर संजय देसले, रामदास देसले आणि उमेश अहिरे यांनी प्रत्येकी 11,000 रुपये दिले. याशिवाय अनेक माजी विद्यार्थ्यांनी 5,000 ते 2,000 रुपयांपर्यंत योगदान दिलं. वस्तुरूप देणग्यांमध्येही उत्साह दिसून आला. दिलीप देसले यांनी टीव्ही, अशोक देसले यांनी साऊंड सिस्टीम, तर केशव देसले यांनी डेस्क भेट दिला. या कार्यक्रमासाठी मंडपाची व्यवस्था डॉक्टर रवींद्र देसले, स्नेहभोजनाची व्यवस्था यशवंत देसले आणि साऊंड सिस्टमची जबाबदारी विनोद देसले यांनी सांभाळली. या सर्वांनी मिळून ‘माझी शाळा माझा अभिमान’ या घोषवाक्याला खऱ्या अर्थाने न्याय दिला. मेळाव्याचे सूत्रसंचालन किरण अहिरे, प्रास्ताविक भाग्यश्री देवरे आणि आभार प्रदर्शन स्मिता गायकवाड यांनी केले. गोराणे जिल्हा परिषद शाळेच्या सुमारे 500 माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडलेला हा स्नेह मेळावा शाळेच्या इतिहासातील एक संस्मरणीय आणि प्रेरणादायी क्षण ठरला आहे.
शाळेवर पुन्हा एकदा विश्वास ठेवायला सुरुवात केलेली आहे. आपण सगळेजण दाता आहात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे असं म्हणतात. खरं म्हणजे या शाळेने आपल्याला काहीतरी दिलेलं आहे. आपण आज जे मी इथं उभा आहे, आपल्यासमोर बोलतो आहे, मराठीमध्ये चांगल्या पद्धतीने बोलू शकतो, इंग्रजीचे दोन वाक्य आपल्याला कळतात, याचं कारण फक्त आपली शाळा आहे. आणि खरी शाळा कोणती आहे की जिल्हा परिषदची. आता गेट टुगेदर होतात ते दहावीच्या पोरांचे, म्हणजे जी मोठी शाळा आहे. आणि गेट टुगेदर करताना हायस्कूल शाळेमध्ये करतो. हायस्कूल शाळेला ऑलरेडी एक त्यांचा संस्थाचालक असतो, त्यांचे शासनाचे भरपूर पैसे मिळत असतात, ती ती योजना राबवत असतात. पण जिल्हा परिषदकडे शासनाचं पण दुर्लक्ष झालं आणि गावाचं पण दुर्लक्ष झालं. आणि मग शासनाने निर्णय घेतला की आपण माजी विद्यार्थ्यांचा मेळावा त्या ठिकाणी घेतला पाहिजे. सरांनी जेव्हा मला सुचवलं की सर आपल्याला मेळावा घ्यायचा, मला अतिशय आनंद झाला की म्हटलं आपल्याकडे मला असं माहिती नव्हतं की आपली शाळा 1960मध्ये 50मध्ये आपली शाळा या गावामध्ये होती. खरं म्हणजे ती सातवीपर्यंतची या बागलाण तालुक्यातली मोठ्या शाळांमधली ही एक शाळा आहे की आपल्या गावामध्ये सातवीपर्यंतची शाळा चालली. आणि शाळा पाहत असताना आम्ही जेव्हा यादी, सर आले गावामध्ये, आम्ही दोन चार जण बसलो गावामध्ये शाळेमध्ये आणि यादी काढली की जे विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालं, जे कमी झाले, म्हटलं देसले सर पण आपल्या शाळेमध्ये शिकून गेले, रामासाहेब पण आपल्या शाळेमध्ये शिकून गेले, काही दिवंगत आहेत जे आपल्याला सोडून गेले ते सुद्धा आपल्या शाळेमध्ये शिकून मोठ्या मोठ्या पदांवर गेले. म्हणजे आता सांगायला आनंद वाटतो की संजय देसले सर ते सुद्धा आपल्या शाळेचे माझे विद्यार्थी आहेत. विलास दादा आहे, विलास नामदेव देसले, ते माझे विद्यार्थी असताना सर पुणे महानगरपालिकेमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होऊन रिटायर झाले. असे लोक आपल्या शाळेमध्ये शिकून गेले ना आज आपल्या शाळेची दुरावस्था आहे, म्हणजे अतिशय खराब परिस्थिती आहे. ॲडमिशन नाही, शाळेला भौतिक सुविधा नाही. आम्ही ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेसची परिस्थिती खराब, संदीप भाऊ बोलले, पण आमची ग्रामपंचायत आपल्या शाळेसाठी सदैव पुढे राहते. माझ्या ग्रामपंचायतीच्या प्रत्येक सदस्याचं एकच म्हणणं आहे की ह्या शाळेला चांगले दिवस आले पाहिजे. आम्ही वृक्ष लागवडचा कार्यक्रम घेतला, त्याच्या माध्यमातून पाण्याची सोय केली, अनेक गोष्टी आम्ही या म्हणजे आमची जबाबदारी आहे, तुम्ही आम्हाला निवडून दिलंय, आमची जबाबदारी आहे की आम्ही या शाळेसाठी काहीतरी केलंच पाहिजे. पण आपली सुद्धा जबाबदारी, आपल्याला या शाळेने खूप काही दिलेलं आहे, या शाळेने आपल्याला जे दिलं त्याच्यामुळे आपण इथे काहीतरी करू शकलो, समाजामध्ये समाजाला आपण काहीतरी दाखवू शकलो. आणि म्हणून आज ह्या शाळेला आपली गरज आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून काहीतरी मिळेल अशी अपेक्षा या शाळेला आहे. शाळा आपली वाट पाहते आहे. मी खरं म्हणजे तो बॅनर जेव्हा टाकला त्याच्यामध्ये एक स्लोगन आहे की शाळा आपली वाट पाहते आहे बा. म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे की शाळा आपली वाट पाहते आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात. मी शाळेच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, गावाच्या वतीने आभार मानतो. आणि जे साहेबांनी सांगितलं ती योग्य बाब आहे. खरं म्हणजे मी वैयक्तिक 5,000 देऊ शकतो, 10,000 देऊ शकतो, 11,000 देऊ शकतो, पण माझ्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत, माझ्या बॅचचे, समजा माझ्या बॅचला 30 पोरं होते, आम्ही 30 पोरां मिळून नुसते हजार हजार जरी केले, मी 5,000 द्यायची गरज नाही, नुसते 1000 रुपये केले तरी 30,000 रुपयाचा एक सेट कुठलाही, जो टीव्हीचा असेल, कम्प्युटरचा असेल किंवा भौतिक सुविधांमध्ये पेवर ब्लॉक बसवायचे असते, असं काहीही करू शकतो, पण तो युनिटीचा भाग आहे. सगळ्यांनी जर ठरवलं माझ्या बॅचने मी जिल्हा परिषदला हे देणार आहे, कारण आम्ही सुद्धा सर या माध्यमिक विद्यालयामध्ये एक मेळावा घेतला, म्हणजे आमच्या माजी विद्यार्थ्यांचा, आम्ही जवळजवळ 50,000 रुपयाचं इन्व्हर्टर त्या शाळेला दिलेलं आहे. मोठं इन्व्हर्टर, डबल बॅटरीचं इन्व्हर्टर त्या शाळेला दिलं. पण आम्ही विसरलो की आम्ही जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहोत, जिल्हा परिषद शाळेला काहीतरी दिलं पाहिजे. आज शासनाने आपल्याला ती संधी उपलब्ध करून दिली, आम्ही थोडाफार त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आपण सगळेजण आलात. पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या माध्यमातून वैयक्तिक भेट द्याच, आपल्या आपल्या याला मी नाही म्हणणार नाही, पण ग्रुपने जर का आपल्या शाळेला काही देण्यात आलं तर ते अतिशय आनंदाची बाब आहे. आणि काही देता नाही आलं, समजा आपली परिस्थिती नसेल, माझा मित्र बबन दयाराम देसले आहे इथं, त्याच्याकडे चारदा जाऊन आलो मी. त्याला म्हटलं, अरे बाबा, तुझा पोरगा बिजोट्याला जातो, तू 30,000 40,000 रुपये खर्च करतो आहे, माझी शाळा अतिशय चांगली आहे, त्या शाळेमध्ये तुझा पोरगा टाक. तो म्हणतो, नाही, दीपक न पोरे दड जायऱ्यानं माल नाही टाकता, दीपक न वन का मग टाकसू. असं चारदा पाचदा त्याच्या घरी जाऊन आलेलो आहे आणि नक्कीच त्याची मानसिकता बदलणार आहे. त्याने मला शब्द दिलेला आहे की अजून बाकी लोक आहेत, मी त्यांचे नावं नाही घेणार, बबन माझा हक्काचा माणूस, मी त्याचं नाव घेऊन टाकलं. तर अशा अनेक लोकांकडे आम्ही पोहोचलो आहोत आणि सरांची त्यामध्ये भरपूर तळमळ आहे. सर छातीला, शिक्षक कधीच छातीला हात लावत नाही. मी तुझा पोरगा घडवून देईल बुवा असं सांगणारा शिक्षक कमी झाला आहे. पण माझ्याकडे जे शिक्षक आहेत, किरण आयरे सर असतील, आता देवरे मॅडम आहेत, त्यांचा अनुभव कमी आहे मला, पण त्यांचंही काम मी अजमेर सौंदर्याला आमचे मित्र आहेत सरपंच, आमच्या गावाचे, आपल्या गावाचे जावायचे, त्यांच्याशीही बोललो, त्यांनीही सांगितलं अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे.